नमस्कार मित्रांनो, मी ॲग्रीकॉस प्रशांत जाधव, कृषीवाला आपला मित्र, अ, तसेच इट ॲग्रीकॉस परशु इंस्टाग्रामवर यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. जर आज आलेलो आहे आपण पिंपळणारे या गावामध्ये. पहिले दादांची ओळख करून घेऊ. अ, नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव प्रशांत विश्वनाथ कोठुळे, राहणार पिंपळणारे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
तर स्टार्टिंगपासून सुरुवात करतो. साधारण तुमची कोणकोणत्या व्हरायटीवर किती किती एकरच्या व्हरायटी आहे, तर मला नीट प्लॉटमधील नियोजन सांगा, तर तुमच्या किती किती व्हरायटी आहे?
माझ्या तीन व्हरायटी आहे, एक एस एस एन, एक माणिक चमन आहे, हा आर केचा प्लॉट आहे.
ओके, तर S S N, R K आणि माणिक चमन असे तीन व्हरायटी आहे तुमच्याकडे. आणि साधारण किती वर्षापासून द्राक्ष बागेमध्ये तुम्ही?
मी साधारण दोन हजार पाच पासून द्राक्ष शेती करतो.
ओके, तर आपण अं, या प्लॉटचं नियोजन साधारण आपल्या किती दिवसापासून तुमच्याकडे प्लॉटचं नियोजन चालू आहे?
हं. हं, छाटणी झाल्यापासून, गोडी छाटणी केल्यापासून.
ओके ओके, तर अं, काय वाटलं नियोजन तुम्हाला एकंदरीत म्हणायचं तर लॉंगेशनच्या बाबतीत? आता आपल्या सगळ्या लॉंगेशनच्या व्हरायटी आल्या ना, आपल्या इकडे असं मार्केट आहे बांगला म्हणा किंवा रशियाला लॉंगेशन खूप गरजेचं आहे आपल्याला.
हं. हं.
तर लॉंगेशनच्या बाबतीत तुम्हाला काय वाटलं? आता ह्या आपला आरकेचा प्लॉट आहे, खाली आपला एस एस एन एक माणिक चमन, तर अं, त्या तुलनेत तुमच्या दरवेळेसचं नियोजन आणि आपलं नियोजन त्यामध्ये तुम्हाला काय चेंजेस वाटले?
हं. चेंजेस म्हणजे असे वाटले की इकडून मागे एवढी लांबी आणि लस्टर आणि असा माल बनत नव्हता.
ओके, आणि साधारण आपण तुम्हाला काहीतरी दोन तीन प्रोडक्ट दिले होते लांबीसाठी, अं, तर काय काय दिलं तर तेवढं सांगा तर.
हो, मी सेटिंगला एन ए टी सी आहे, सेकंड डिपला एन ए टी सी आहे आणि थर्डला फॉलिक ॲसिड टाकले होतं.
ओके
त्याच्याने मला लांबी म्हणजे चांगली निघाली इडून मागच्या तुलनेत.
ओके, इथून मागच्या तुलनेत तुम्हाला एन ए टी सी चे रिपोर्ट भारी वाटले तुम्हाला, आणि एन ए टी सी ची क्वालिटी पण खूप सुंदर आहे.
हम्म. हा हा
या रेटमध्ये तुम्हाला बाकी एन ए टी सी भरपूर उपलब्ध आहे, पण एवढी भारी क्वालिटी तुम्हाला आजपर्यंत मिळाली नाही.
हम्म. मिळाली नाही.
ओके, प्युरिटी चांगली आहे.
प्युरिटी चांगली एन ए टी सी.
ओके, तर बघू शकतो हा साधारण आपला ऐंशी पंच्याऐंशी दिवसाचा आरकेचा प्लॉट झालेला आहे. तर याची लांबी पाहू शकता. त्यानंतर एस एस एन मध्ये पण आपण जाऊ थोड्या वेळात, तर त्याचा पण व्हिडिओ यानंतर ऍड करू आपण. तर त्याची लांबी कशी ते पण तुम्हाला दिसेल. तर एकंदरीत म्हटलं तर नियोजन खूप सुंदर आहे. नक्कीच कन्सल्टिंग घेऊ शकता तुम्ही, खूप भारी नियोजन होऊन होऊन जातं. लांबी म्हणा, माल म्हणा, लस्टर म्हणा, कुठलीही अडचण येत नाही. डावणी म्हणा, भुरी म्हणा. आज हा प्लॉट साधारण ऐंशी पंच्याऐंशी दिवसाचा झालेला आहे. कुठेही बर्निंगचा बर्निंग म्हणा, उकड्या म्हणा, कुठेही तुम्हाला दिसणार नाही. तर नक्कीच नियोजन घ्या आणि काही अडचणी असल्या तर नक्की संपर्क करा. आपण यापुढे दुसऱ्या प्लॉटमध्ये जाऊ, या पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे. तर धन्यवाद.